नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महात्मा ज्योतीराव फुले जन आरोग्य योजना या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार दिला जातो. मात्र ही योजना बऱ्याच लाभार्थ्यांना माहीत नाही आहे किंवा या योजनेअंतर्गत कोणकोणत्या आजारांवर किंवा कोणकोणत्या हॉस्पिटलमध्ये यावर मोफत उपचार केले जातात या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून महात्मा ज्योतीराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थ्यांना पाच लाख रुपयापर्यंत वार्षिक मोफत उपचार घेण्यास मदत होईल.
महात्मा ज्योतीराव फुले जन आरोग्य योजना ही योजना खूप प्रचलित आहे. या योजनेअंतर्गत रुग्णांना पाच लाखापर्यंत मोफत वैद्यकीय उपचार दिले जातात. ही योजना महाराष्ट्र राज्यामध्ये दोन जुलै दोन हजार बारापासून प्रथमच या योजनेची सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला या योजनेमध्ये कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबामध्ये ही योजना लागू करण्यात आली होती. मात्र त्यानंतर या योजनेत हळूहळू बदल करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कुटुंबासाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. सध्या दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंब या योजनेअंतर्गत पाच लाखापर्यंत मोफत उपचार घेऊ शकतो. मात्र या योजनेचे लाभ घेताना सुद्धा वेगवेगळे गट करण्यात आलेले आहेत. ही योजना वेगवेगळ्या गटानुसार वेगवेगळे लाभ दिले जातात. वेगवेगळ्या उपचारांवर वेगवेगळा खर्च दिला जातो. तो थोडक्यात जाणून घेऊया.
आता या योजनेअंतर्गत कोण लाभ घेऊ शकतो हे आपण बघूयात. आता यामध्ये लाभ घेताना वेगवेगळे गट केलेले आहेत. आता आपण गट अ बघूयात. यामध्ये पिवळे रेशन कार्ड तसेच केसरी ration card, Antyodaya ration card आणि अन्नपूर्णा योजनेतील सर्व रेशन कार्ड कुटुंब या योजनेअंतर्गत गट अ मध्ये लाभ घेऊ शकतात. त्यानंतरचा दुसरा गट आहे शुभ्र रेशन कार्ड धारक आणि रेशन कार्ड नसलेले मात्र महाराष्ट्रातील अधिवास प्रमाणपत्र असलेले कुटुंब. आता ज्या लाभार्थ्याकडं शुभ्र रेशन कार्ड, ज्याला आपण पांढरं रेशन कार्ड असं म्हणत असतो, पांढरं रेशन कार्ड धारक कुटुंब आणि जर एखाद्या लाभार्थ्याकडे रेशन कार्डच नसेल तर असा लाभार्थीसुद्धा या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतो. मात्र त्यासाठी त्याच्याकडे महाराष्ट्र राज्यातील डोमासाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतरचा तिसरा गट आहे गट क. आता ग गट क अंतर्गत कोण लाभ घेऊ शकतो तर शासनमान्य अनाथ आश्रम, या अनाथ आश्रमातील अनाथ मुलं किंवा अनाथ बालकं जे असतील ते या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. त्यानंतर आश्रमशाळेतील आश्रमशाळेतील व्यक्ती, त्यानंतर वृद्धा व वृद्धाश्रमातील वृद्ध व्यक्ती, त्यानंतर महिला.
तसेच दुसरा घटक आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामध्ये सक्रिय नोंदणी असलेले कुटुंब. महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंद असलेले सर्व कुटुंब तसेच महाराष्ट्राबाहेरील सुद्धा कुटुंब या योजनेत लाभ घेऊ शकतात. मात्र त्यांची नोंदणी इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळामध्ये त्यांची नोंदणी पाहिजे तरच महाराष्ट्राबाहेरील व्यक्ती या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. त्यानंतरचा गट आहे गट ड. आता या गट ड मध्ये महाराष्ट्रातील कोणत्याही रस्त्यावर अपघातग्रस्त झालेली व्यक्ती, म्हणजेच ती व्यक्ती महाराष्ट्राच्या बाहेरची असो किंवा भारताच्या बाहेरची असो, या व्यक्तीसुद्धा या गट ड अंतर्गत या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मात्र त्यासाठी अट एकच आहे की महाराष्ट्रामध्ये त्या व्यक्तीचा अपघात झाला असेल तरच तो व्यक्ती या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतो आणि त्यांना या हा लाभ घेण्यासाठी योग्य तो पाठपुरावा करणं आवश्यक आहे. त्यानंतरचा गट आहे गट ई. गट ई अंतर्गत महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील बेळगाव, कारवार, कुलबर्गी आणि बिदर या जिल्ह्यातील आठशे पासष्ट गावातील कुटुंबासाठी ही योजना लागू आहे. म्हणजेच महाराष्ट्राबाहेरील कुटुंब असो किंवा महाराष्ट्र सीमे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील जे चार जिल्हे आहेत त्यामधील आठशे पासष्ट गावांना हा लाभ आहे. आता या योजनेअंतर्गत रुग्णांना लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात याविषयी थोडक्यात बघूयात. आता सर्वात सुरुवातीला आहे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना गट अ, म्हणजेच आता यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजना त्यालाच आपण आयुष्यमान भारत असं म्हणत असतो. आयुष्यमान भारत कार्ड असणं या योजनेसाठी आवश्यक आहे आणि एक फोटो ओळखपत्र म्हणजेच आपलं आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन यापैकी एक ओळखपत्र पाहिजे. त्यानंतर आता महात्मा फुले योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी जी कागदपत्रे लागतात ती गट अ साठी बघूयात. म्हणजेच ज्यांच्याकडं पिवळं, केशरी आणि अंत्योदय योजनेतील रेशन कार्ड असेल अशा व्यक्तीसाठी ते रेशन कार्ड आणि एक ओळखपत्र एवढे दोनच डॉक्युमेंट या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागतात. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, लाभार्थ्यांनी हा महत्त्वाचा पॉईंट नोट करून घ्यावा. त्यानंतरचा जो गट आहे गट ब. आता गट ब मध्ये आपण बघितलं की शुभ्र रेशन कार्ड धारक आणि जो महाराष्ट्र महाराष्ट्राचा रहिवासी आहे मात्र त्यांच्याकडे रेशन कार्ड नाही असा जो गट आहे तो गट ब आहे. आता या गटातील लोकांसाठी कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत? या गटातील लोकांसाठी आयुष्यमान भारत कार्ड असेल तर ते कार्ड आणि पांढरं रेशन कार्ड.
किंवा जर पांढरं रेशन कार्ड नसेल तर मग महाराष्ट्र राज्यातील स्वयंघोषणापत्र किंवा तहसीलदाराने दिलेलं जे डोमासाईल प्रमाणपत्र असतं ते डोमासाईल प्रमाणपत्र आणि एक आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड यापैकी कुठलाही एक ओळखपत्राचा प्रूफ लागेल. त्यानंतर आहे शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी असल्यास स्वयंघोषणापत्रासह शुभ्र शिधापत्रिका आणि वैध फोटो आधार कार्ड. म्हणजे जर लाभार्थी शासकीय सेवेत असेल तर त्यासाठी रेशन कार्ड आणि ओळखपत्र कंपल्सरी आहे. त्यानंतरचा गट आहे गट क. गट क अंतर्गत शासनमान्य वृद्धाश्रम, महिलाश्रम आणि त्यानंतर महाराष्ट्र बांधकाम कामगार व इतर कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंद असणं आवश्यक आहे, असा हा गट आहे. आता यासाठी कागदपत्र कोणकोणते आहेत तर आयुष्यमान भारत किंवा संबंधित संस्थेने निर्गमित केलेले वैध ओळखपत्र आणि फोटो ओळखपत्र. म्हणजेच कामगार विभागांतर्गत जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपली एम एच नंबरची पावती लागेल आणि त्यानंतर आपलं आधार कार्ड किंवा वैध आपला I D proof लागेल. हे झाले गट क साठी डॉक्युमेंट लागणार आहेत. आता त्यानंतरचा गट आहे गट ड. आता गट ड अंतर्गत महाराष्ट्राबाहेरील किंवा भारताबाहेरील कोणतीही व्यक्ती जी मा जिचा अपघात महाराष्ट्रामध्ये झालेला आहे अशा भारताबाहेरील व्यक्ती गट ड अंतर्गत लाभ घेऊ शकतात. त्यासाठी जे कागदपत्र आहेत ते आहेत अपघातग्रस्त व्यक्तीचा रुग्णालयातील जिओ टॅगिंग फोटो, तसेच रस्ते अपघात झाल्याचे रुग्णालयाने पोलिसांना कळवल्याचे पत्र, तसेच रुग्णाचा आधार कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा पासपोर्ट यापैकी कोणतेही फोटो ओळखपत्र. म्हणजेच गट ड साठी एवढे कागदपत्र आवश्यक आहेत. त्यानंतर गट ई अंतर्गत महाराष्ट्र सीमेवर आणि कर्नाटक सीमेवरील लाभार्थी येत असतात. यासाठी डॉक्युमेंट जे आहेत ते कर्नाटक शासनातील सक्षम प्राधिकाऱ्याने निर्गमित केलेली अंत्योदय अन्न योजनेतील रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण वेगवेगळे गट आणि त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट बघितलेले आहेत. आता या योजनेअंतर्गत कोणकोणते हॉस्पिटल आहेत आणि कोणकोणत्या योजनावर लाभ घेऊ शकतात आपण बघूयात. आता इथं आपण बघू शकतो गट अ ते गट ई साठी चौतीस विशेष सेवा अंतर्गत तेराशे छप्पन आजारांवर उपचार पॅकेज आहेत. म्हणजे गट अ ते ई आता आपण जे गट बघितलेले आहेत त्यामध्ये बघू शकतो, यामध्ये फक्त ड गट वगळायचा आहे. ड गट कोणता आहे तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील व्यक्ती जिचा अपघात महाराष्ट्रातील रस्त्यावर झालेला आहे, फक्त हा गट वगळून बाकी सर्वांसाठी या चौतीस विशेष सेवा अंतर्गत तेराशे छप्पन उपचार पॅकेज अवेलेबल आहेत.
त्यामध्ये वेगवेगळ्या चिकित्सा असतील किंवा उपचार असतील किंवा शस्त्रक्रिया असतील, या सर्वांसाठी तेराशे छप्पन पॅकेज अवेलेबल आहे. आता इथं आपण विशेष चौतीस सेवा बघू शकता. आता या सेवा वाचून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तर याची पी डी एफ जी आहे ही आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मिळेल. या एवढ्या आजारानंतर यामध्ये काही सेवा समाविष्ट असतात या योजनेअंतर्गत, त्या सेवा आपण थोडक्यात बघूयात. पहिली सेवा आहे सर्वसाधारण वॉर्डमधील खाटाचे शुल्क, जे खाटाचे शुल्क असतात आपले बेडचे चार्जेस. त्यानंतर आहे परिचारिका शुल्क, म्हणजेच आपला नर्सिंगचा जो खर्च आहे तो सुद्धा या योजनेअंतर्गत मोफत मिळतो. त्यानंतर विशेषज्ञ, भूलतज्ञ व वैद्यकीय अधिकारी यांचे शुल्क. त्यानंतर आहे तपासणी शुल्क, भूल, ऑक्सिजन, ऑपरेशन थिएटर व अतिदक्षता शुल्क. त्यानंतर आहे शस्त्रक्रियेसाठी लागणाऱ्या साहित्यांची किंमत, औषधे व द्रव्ये, कृत्रिम अवयवांची किंमत, रक्तसंक्रमणाचे दर हे सुद्धा या योजनेअंतर्गत मोफत दिले जातात. त्यानंतर आहे इम्प्लांट, एक्सरे व निदान चाचण्या, आंतररुग्णास भोजन, डिस्पोजेबल व कंपोजेबल. आयुष्यमान भारत योजनेसाठी सुद्धा इथे टोल फ्री क्रमांक दिलेले आहेत, यावर आपण कधीही कॉल करून माहिती विचारू शकतो. काही अडचण आल्यास या नंबरवर नक्की कॉल करा. मित्रांनो, अशा प्रकारे आपण महात्मा ज्योतीराव फुले जन आरोग्य योजना या यो योजनेअंतर्गत पाच लाखापर्यंत कोणकोणते मोफत उपचार दिले जातात, तसेच याविषयी आपण सविस्तर माहिती बघितलेली आहे. या योजनेअंतर्गत कोणकोणत्या सेवा दिल्या जातात, तसेच कोणकोणते गट आहेत, कोणकोणत्या गटासाठी कोणकोणते कागदपत्र आहेत याविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक रुग्णाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी मदत होईल. आणि या व्हिडिओला लाईक केल्यानंतर एक हाईपचं बटन आहे, त्या हाईप बटनावर नक्की क्लिक करा. धन्यवाद.